नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा बेचाळीसावा श्लोक. अथवा योगिनामेव कुले भवति धीमताम् एतद्धि दुर्लभतरं लोके जन्म यदीदृशम्. म्हणजे किंवा तो योगभ्रष्ट बुद्धिमान पुरुषांच्या कुळातच जन्म घेतो, परंतु हा अशा प्रकारचा जन्म या मृत्युलोकात फार दुर्लभ आहे. या आधीच्या आणि या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण योगभ्रष्ट पुरुषाच्या पुढच्या जन्माबद्दल सांगत आहेत. मागच्या श्लोकात त्यांनी सांगितलं की तो योगभ्रष्ट पुरुष पुण्यकर्म करणाऱ्यांच्या लोकाला जाऊन पुष्कळ वर्ष राहून मग सदाचारी वैभवशाली अशा कुलामध्ये जन्म घेतो. आता या श्लोकात ते दुसऱ्या संभावनेबद्दल सांगत आहेत. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, अथवा ज्ञानाग्निहोत्री जे परब्रह्मण्य श्रोत्री महासुखक्षेत्री आदिवंत, म्हणजे किंवा जे ब्रह्मज्ञानरूपी अग्नीची सेवा करतात, जे ब्रह्मनिष्ठ वेदसंपन्न असतात, जे ब्रह्मसुखक्षेत्राचे वतनदार असतात, जे सिद्धांताचा सिंहासनी राज्य करीती त्रिभुवनी, जे कुंजते कोकिळवनी संतोषाचा. महासिद्धांतांचं रहस्य जाणून ज्यांना त्रिभुवनावर विजय मिळवता येतो, जे त्रिभुवनाचे राज्यकर्तेच आहेत, जे संतोषाच्या वनामध्ये ज्ञान निरूपणाचं मधुर कुंजन करणारे बोलणारे कोकिळ पक्षीच भासतात, जे विवेक ग्रामीचा मुळी बैसले आहाती नित्यफळी, तया योगी यांचा कुळी जन्म पावे. जे विवेक वृक्षाच्या मुळाशी बसून निरंतर ब्रह्मरूप फळाचं सेवन करत असतात, म्हणजेच सारासार विवेकपूर्ण विचारानं आचरण करतात, अशा श्रेष्ठ कुळात तो पुरुष जन्माला येतो.
संत तुलसीदास हनुमान चालिसा स्तोत्रात सांगतात की तुम्हरे भजन राम को पावई, जन्म जन्म के दुःख बिसरावई, अंतकाल रघुवरपुर जाई, जहा जन्म हरिभक्त कहाई. म्हणजे तुझी भक्ती आणि भजन केल्यानं श्रीरामाची प्राप्ती होते आणि जन्म जन्मांतरीच्या दुःखाचा विसर पडतो. तुझे भक्त अंतकाळी श्रीरामाच्या धामाला, वैकुंठाला जातील आणि परत जरी जन्म घेतला तरी ते हरिभक्त म्हणूनच ओळखले जातील. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. अथवा योगिनामेव कुले भवति धीमताम् एतद्धि दुर्लभतरं लोके जन्म यदीदृशम्. चला तर मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.